Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जसे राजकीय हालचालींना वेग आला आहे, त्याचप्रमाणे प्रशासकीय स्तरांवरून देखील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय तयारीला वेग आला आहे. आज निवडणूक आयोगाकडून मतदान केंद्रावर काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे अहिल्यानगर शहरातील नंदनवन लॉन्स येथे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे निवडणूक प्रक्रियेसंदर्भात प्रशिक्षण शिबिर पार पडले. अहिल्यानगर शहरातील तीनशे पंचेचाळीस मतदान केंद्रांसाठी दोन हजार दोनशे कर्मचाऱ्यांचे हे पहिले प्रशिक्षण शिबिर पार पडले. तसेच दुसऱ्या प्रशिक्षणाच्या वेळी तज्ज्ञ प्रशिक्षकांच्या द्वारे ईव्हीएम मशीन हाताळण्याचे प्रशिक्षण संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे. या प्रशिक्षण शिबिराला निवडणूक प्रक्रियेकरिता नियुक्त केलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. महानगरपालिकेचे आयुक्त तसेच इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे प्रशिक्षण शिबिर पार पडलं. या प्रशिक्षणामध्ये निवडणुकीदरम्यान अवलंबण्यात येणारी मतदान प्रक्रिया, जबाबदाऱ्या व नियमावली याबाबत सविस्तर आणि सखोल माहिती देण्यात आली. सदर प्रशिक्षण कार्यक्रमास आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर विजयकुमार मुंडे तसेच इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तर उपस्थित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रशिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करत सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी निवडणूक कर्तव्य जबाबदारीने आणि काटेकोरपणे पार पाडण्याचे आवाहन केले.
Ahilyanagar महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक पंचवीस सव्वीसच्या अनुषंगाने अ, जे तीनशे पंचेचाळीस मतदान केंद्र आहेत, त्या मतदान केंद्रावर अ, जे कर्मचारी काम करणार आहेत, मतदान केंद्राध्यक्ष असतील, पोलिंग ऑफिसर एक, दोन, तीन असे मिळून एकूण बावीसशे कर्मचाऱ्यांची आपण अ, नेमणूक केलेली आहे. यांचं पहिलं प्रशिक्षण आज आपण एकोणतीस तारखेला सोमवारी अ, या नंदनवन लॉन्स या ठिकाणी घेतलेलं आहे. तसेच या प्रशिक्षणानंतर त्यांना आपण अ, प्रत्यक्ष मशीन देखील हँड्स ऑनसाठी वापरण्यासाठी देणार आहोत. I T आयचे तज्ज्ञ शिक्षक देखील त्या ठिकाणी आहेत, ते त्यांना ही मशीन कशी वापरायची याचं प्रशिक्षण देणार आहोत. या सादरीकरणाद्वारे सर्व डिटेल्स मायन्यूट्समध्ये त्यांना आम्ही अ, प्र, प्र, ही दिलेलं आहे, प्रशिक्षण पी पी टीच्याद्वारे दिलेलं आहे. तरच ते प्रॅक्टिकल देखील या ठिकाणी त्यांना करण्यासाठी सोयी उपलब्ध करून दिलेली आहेत आणि हे आज जवळजवळ बावीसशे कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी प्रशिक्षण पार पडत आहे.